नमस्कार, recipe safar चॅनलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या भागात आपण बघणार आहोत अतिशय चटपटीत आणि उत्तम चवीचं लसूण लोणचं. हे लसूण लोणचं आरोग्यवर्धक असतं. सगळ्या प्रकारची लोणची आपण जेवण रुचकर आणि आनंददायी बनवण्यासाठी खातच असतो, पण हे आरोग्यपूर्ण लसूण लोणचं एकदा नक्की बनवून बघा. याची बरणी प्रत्येक घरात असायलाच हवी. बारीक सारीक तक्रारींवर उपयोगी पडणारं हे लसूण लोणचं कसं बनवायचं ते बघूया. वाटीभर लसूण घेतलाय मी. अशा मोठ्या पाकळ्यांचा लसूण घ्यायचा. खूप बारीक बारीक पाकळ्या असल्या तर त्या आपल्याला वेगळ्या काढून घ्यायच्या आहेत, कारण ह्याच्यामुळं लोणचं खराब होऊ शकतं. लसूण ताजाच पाहिजे आणि मोठ्या पाकळ्यांचा घ्या, त्यामुळं लोणचं टिकायला मदत होईल आणि चवीलासुद्धा चांगलं होईल. आता असे ब्राऊन ब्राऊन डाग असलेल्या पाकळ्या मी बाजूला काढणार आहे. आता या बघा, अशा मोठ्या पाकळ्या आहेत, त्याचा थोडासा भाग खराब झालेला आहे, तो काढून टाकायचा, त्याच्यामुळं लोणचं खराब होऊ शकतं, म्हणून ही काळजी घ्यायची आपण. आता बाकीची पाकळी चांगलीच आहे, ती मी घेणार आहे. हे बघा, हे अशा बारीक पाकळ्या काढून टाकायच्या, त्या आपण दुसऱ्या भाजी आमटीत वापरूच शकतो. आता ह्या ज्या पाकळ्या आहेत त्या खूपच मोठ्या आहेत, तुम्ही अशाच ठेवू शकता, पण खायला सोयीस्कर पडण्यासाठी त्याचे असे दोन दोन काप करणार आहे मी. तुम्हाला जर आवडत असेल तर त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्या. आता लसणाचा जो वरचा टोकाचा भाग असतो तो काढून घ्यायचा आहे. ह्याच्यामुळं सुद्धा लसूण लोणचं खराब होण्याची शक्यता वाढते, त्यामुळं ही टोकं काढून घ्यायची आहेत. आता बघा, ह्या खूप मोठ्या पाकळ्या आहेत, त्यामुळं दोन दोन भाग करूया. तुम्हाला जर गोल गोल कापांमध्ये करायचं असेल तर तसंसुद्धा तुम्ही करू शकता, ते सुद्धा खायला सोयीस्कर पडेल. पण याचं प्रमाण खूप घ्यायचं नाही आहे, फक्त दोन किंवा तीनच पाकळ्या रोज खायच्या आहेत. बऱ्याच तक्रारींवर उपयोगी पडतं हे लसूण लोणचं. शिवाय खूप छान अगदी चटपटीत लागतं. एकदा नक्की ट्राय करा ही रेसिपी. बघा, आता मोठ्या पाकळ्या ज्या होत्या त्याचे दोन दोन भाग करून घेतलेत मी. खूपच मोठ्या पाकळ्या आहेत ह्या. आता असं केल्यामुळं मसाला चांगला मुरतो आतपर्यंत आणि टेस्टीसुद्धा लागतं. असा एखादा भाग जर राहिला असेल वरचा टोकाचा तर तो काढून घ्या. आता पाकळ्या तयार आहेत. बघा, अशा प्रकारे सगळं बनवून घेतलेलं आहे मी. आता मसाला बघूया काय काय लागणार आहे. खूप आधी लसूण पाकळ्या सोलून ठेवू नका, लोणचं बनवण्याच्या वेळीच ही तयारी करून घ्या.
मसाला बघा, अर्धा चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत. याच्यापेक्षा जास्त मेथी दाणे घेऊ नका, कडवट होईल मग लोणचं. मोहरी डाळ आहे पाऊण चमचा आहे साधारण. त्यानंतर दालचिनीचे दोन तुकडे, चार पाच लवंगा, चार पाच मिरे आणि हे आहे धण्याची डाळ. अख्खे धणे घेतले तरी चालणार आहे. बडीशेप एक चमचा, खडा हिंग आहे चार पाच खडे आहेत हे बारीक बारीक. आणि त्यानंतर एक चमचा जिरे आणि एक चमचा मोहरी लागणार आहे. आता मसाला बनवून घेऊया. मोठा चमचा कढईत तेल तापत ठेवले मी. धूर येईपर्यंत खूप जास्त तेल अजिबात गरम करायचं नाही, त्यामुळे लोणचं हमखास बिघडू शकतं. साधारण गरम झालं की एक चमचा हिंग पावडर टाकायची आहे, यामुळं छान टेस्ट येते. आता सगळ्यात आधी आपल्याला लसूण पाकळ्या तळून घ्यायचे आहेत. आता मी गॅस थोडासा मोठा केलेला आहे, पण लसूण पाकळ्या करपू द्यायच्या नाही आहेत, त्या फक्त फुलेपर्यंत आपल्याला परतत राहायचे. चार पाच मिनिटं असं फुलेपर्यंत परतत राहिल्यामुळं लसूण लोणचं व्यवस्थित मुरतं आणि त्यामध्ये मसाला छान लागतो. खायलासुद्धा ते लवकर तयार होतं. साधारण सात ते आठ दिवसात तयार होतं खाण्यासाठी. असं वेगळ्या चवीचं लोणचं नक्की बनवून बघा. थोड्या प्रमाणात बनवा, पण एकदा नक्की ट्राय करा ही रेसिपी, तुम्हाला नक्की आवडणार आहे. सगळ्या पाकळ्या आता फुलायला सुरुवात झालेली आहे. पाकळ्या अजिबात करपू देऊ नका, काळजीपूर्वक फुलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता गॅस मी मीडियम ठेवलेला आहे, खूप मोठ्या गॅसवर परतू नका. चार ते पाच मिनिटं लागणार आहेत आपल्याला यासाठी. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे पाकळ्या कोणत्या कोणत्या स्टेजला कशा रंगाच्या झाल्या ते तुम्हाला अगदी कळेल व्यवस्थित. आता थंड करण्यासाठी मी एका ताटात काढून घेणार आहे. recipe safar चॅनेल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. रेसिपी नक्की शेअर करा, म्हणजे ज्यांना गरज आहे त्यांना ही रेसिपी नक्की उपयोगी पडेल. कमेंट करायला विसरू नका. लाईक केल्यानंतर हाईप बटनसुद्धा प्रेस करा. सगळ्या पाकळ्या मी थंड करण्यासाठी ताटात काढून घेतल्यात. थंड करायला बाजूला ठेवून देऊया. आता हे तेलसुद्धा थंड करण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. दुसरी कढई घेतली आहे मी मसाला बनवण्यासाठी. कढई चांगली तापू द्यायची आहे. आता हे मेथीदाणे आणि मोहरी डाळ थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायचं आहे, कारण ते पटकन करपू शकतं. कढई तापल्यानंतर सगळ्यात आधी जिरे, मोहरी आणि हिंगाचे खडे भाजायला घ्यायचे आहेत. थोडासा जास्त वेळ लागतो जिरे, मोहरी आणि हिंगाचे खडे भाजायला, त्यासाठी सगळ्यात आधी हे वस ह्या सगळ्या वस्तू भाजायला घ्यायच्या आहेत.
मोहरी जर कच्ची राहिली तर लोणचं अजिबात चांगलं लागत नाही, त्यामुळं मोहरी सगळ्यात आधी भाजून घ्या. तडतडायला लागेपर्यंत मोहरी व्यवस्थित काळजीपूर्वक भाजून घ्यायची आहे, पण मसाले अजिबात करपू देऊ नका. मसाले जर करपले तर लोणच्याची चव अजिबात चांगली लागत नाही. मोहरी फुटेपर्यंत व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायची आहे. गॅस मिडियम केलाय मी आता. सुगंध सुरू झालाय बघा दरवळायला. आता तोपर्यंत आपल्याला हे सगळे मसाले भाजून घ्यायचे आहेत. तेल न टाकता भाजायचे आहे, लक्षात घ्या. कोरडेच मसाले भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. आता ही जी बडीशेप आहे एक चमचा, धण्याची डाळ, लवंग, दालचिनी आणि मिरे हे सगळं आता यामध्येच टाकून मिक्स करून भाजून घ्यायचं आहे. सगळ्यात शेवटी मेथीदाणे आणि मोहरीची डाळसुद्धा मी भाजून घेतली आहे, पण त्याचा शॉर्ट स्किप झालेला आहे. हे बघा, असं सगळं व्यवस्थित भाजून घेतलं आहे. आता गॅस बंद केलेला आहे मी. गरम कढईत हे थोड्या वेळासाठी असंच ठेवून द्यायचं आहे, त्यामुळं मसाले छान कुरकुरीत होतात. लसूण थंड झालेला आहे आणि तेलसुद्धा कोमट झालेलं आहे. लसूण व्यवस्थित थंड झाल्याची खात्री करून घ्यायची आहे. आता ही पावडर बनवून घेऊया या मसाल्याची. बघा, जाडसर पावडर तयार आहे, बाजूला ठेवूया, ताटात काढून घेऊया ही. आता ही सगळी पावडर लागणार नाही आहे, लागेल तशीच आपल्याला मिक्स करायची आहे. थोडेसे दालचिनीचे तुकडे राहिलेले आहेत, पण वेगळे काढायची काही गरज नाही. तुम्हाला आवडत असेल तर यातच मोडून टाकलं तरी चालेल. मुरल्यानंतर छान लागते दालचीन दाताखाली आल्यानंतर. असं जाडसरच मसाला करून घ्या. आता पावडर मसाले बघूया. मीठ आहे एक चमचा, काळं मीठ आहे, हळद, काश्मीरी मिरची पावडर आणि आमचूर पावडर आहे. आता आमचूर पावडरऐवजी तुम्ही चिंचेचा एखादा तुकडा मसाल्यामध्ये क्रश करू शकता. सगळे पावडर मसाले तेलात मिक्स करूया. तेल खूप गरम नको आहे, कोमटच हवं आहे. कोमट असल्याची खात्री करून घ्या आणि मगच पावडर मसाले मिक्स करा. खूप जास्त तेल जर गरम असेल तर मसाले जळून जाऊ शकतात आणि लोणचं बिघडू शकतं, त्यामुळं कोमट तेलातच हे पावडर मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. रंग बघा कसा छान खुलून आलाय. आपल्या आवडीप्रमाणे काश्मीरी मिरची तुम्ही कमी जास्त करू शकता. आता या मसाल्यांमध्ये लसूण पाकळ्या मिक्स करूया. थंड झालेल्या आहेत पाकळ्या.
थोड्याशा सॉफ्टसुद्धा लागत आहेत त्या. आता यातला थोडासाच मसाला यामध्ये मिक्स करणार आहे मी. खूप जास्त झाला आहे तो वाटल्यानंतर. दोन चमचे मसाला यामध्ये मिक्स करायचा आहे. मस्त झाले लोणचं. रंग बघा किती सुंदर आणि खुलून आलाय. चिंच घातल्यानंतर सुद्धा वेगळ्या चवीचं छान लोणचं तयार होतं. पण चिंच पाण्यात कोळून घेऊ घेऊ नका, अशीच कोरडी स्वच्छ असल्याची खात्री करून मसाल्यामध्ये मिक्स करा. गरम कढईमध्ये अर्धा चमचा मोहरी डाळ पसरून ठेवली होती मी. ही फक्त वरून गार्निशिंगसाठी टाकायची आहे, म्हणजे लोणचं छान टेम्पटिंग दिसतं आणि पटकन खाण्याची इच्छा होते. त्यासाठी फक्त अर्धा चमचा मोहरी डाळ टाकायची आहे, खूप जास्त टाकायची गरज नाही. मसाल्यामध्ये सुद्धा आपण एक चमचा मोहरी डाळ मिक्स केलेली आहे. बघा मस्त छान दिसायला लागले लोणचं, चवीला सुद्धा खूप छान झालेलं आहे. नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि अगदी शेअर करा, ज्यांना उपयोगाला आणायची आहे त्यांना उपयोगी पडेल ही रेसिपी. आता लिंबू रस हवा असेल तर लिंबू रस तुम्ही टाकूच शकता, पण याचं शेल्फ लाईफ वाढवण्यासाठी मी विनेगर टाकणार आहे. विनेगरमुळं लोणचं खराब होण्याची भीती राहत नाही, त्यामुळं विनेगर टाकायचे. छोटी वाटी ही अर्धीच वाटी टाकायची आधी आणि टेस्ट बघून लागली तर मग सगळीच वाटी टाकायची आहे. विनेगर नीट मिक्स करून घेऊया. लोणचं मिक्स करून हे असंच दोन तीन तास बाहेरच ठेवा आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतरच ते बरणीत भरून ठेवायचे. आता हा मसाला मी दुसऱ्या लोणच्यामध्ये वापरणार आहे, तो असाच बरणीत भरून ठेवायचा आहे. दोन चमचे व्यवस्थित मसाला मिक्स झालेला आहे. आता विनेगरसुद्धा मी सगळंच टाकलेलं आहे यामध्ये, पूर्ण वाटीभर विनेगर लागलेलं आहे. तयार आहे लोणचं बरणीत भरण्यासाठी. नक्की ट्राय करा ही रेसिपी, खूपच सुंदर झाली आहे. रेसिपी शेअर करा ज्यांना हवी.